जबरदस्त मोठा मासा लागलेला आहे. कडक काम आज मस्त आहे आपला. खत्री रे, त्यापेक्षा हा ग्रुपर मोठा आहे. इकडं
ये
कडक भाई, बघू शकता कसला मासा आहे बघा. तर नमस्कार मित्रांनो, Rahul Tourismमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे आणि परत एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे तुमच्या सर्वांचा लाडका राहुल गायकवाड. तर आज आपण खास फिशिंगसाठी आलेलो आहे मालाडच्या बीचवरती. खूप छान असं एक पॉईंट आहे, मस्तपैकी प्लेस बघा. ही जागा आपण आज नवीन एक्सप्लोअर करत आहोत इकडे. आता आपण जाणार आहोत त्या साईडला. आणि जर या चॅनलमध्ये नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आज बघूया आपलं काय नशीब आहे. गेल्या टायमाला आपल्याला मस्त कुलाब्याला खूप सारे मासे लागले होते आणि आता आपण नवीन जागा आहे, तर बघूया आज नशीब काय आहे ते. तर चला आपण आता बघूया तिकडे जाऊन की काय लागणार आहे ते.
तुम क्या मंगा रहे थे? लीडर?
लीडर.
अरे लो लीडर, मैं वही बोलना था, लीडर अच्छा यूज करना. ऐसा अपन पानी वानी में उतर के भी खींचेंगे. तो क्या क्या नहीं. सिगरेट कौन सा यूज करते हो तुम?
कास्टिंग करते हैं वो दस ग्राम का ही है, वो चौदह ग्राम का खत्म हो गया.
सिगरेट कांटा का अच्छा ही यूज करने लगा.
कोई और ब्रांड यूज नहीं करना।
लीडर के लिए
लो ना भाई, ये क्या मेरे पास सब ऐसे ही फेंक फाक के रखे सब बाकी बाकी में एकदम जॉइन हो गया।
कि- कितना है ये रघु उसका लेंथ?
लेंथ इतना ही रखो, ज़्यादा बड़ा मत रखो, छोटा एक हाथ का ही रखो। कैसा तुमको कास्टिंग करने में भी प्रॉब्लम नहीं होएगी, क्योंकि बड़ा लीडर रख के फ़ायदा नहीं है, कास्टिंग में क्या दूर नहीं जाता है। छोटा लीडर रहता तो तुम सपाक सपाक करके जाता है वो। भाई वो देखो ज़रा निकालो तब तक अपना
आता एक परत मस्त मासा लागलेला आपल्याला पंकू शेटला. वा भाई वा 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 वा, ग्रुपर लागलेला, ग्रुपर कडक सावकाश आहे, जबरदस्त मोठा मासा लागलेला आहे, कडक काम आज मस्त आहे आपला, खत्री रे. त्यापेक्षा हा ग्रुपर मोठा आहे. इकडं कडक भाई, बघू शकता कसला मासा आहे बघा. उडवलं पटकन. काय बघ शेट टाक ना त्याच्यात त्यामध्ये.
त्यात राहू दे.
तर आपण आता इथे आलेलो आहे आणि आपल्याला ग्रुपर लागलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आपण अशा ठिकाणी आलोय जिथे चालायला आपल्याला जमत नाही, त्या ठिकाणी आलोय. म्हणजे भरपूर टायमानंतर आपल्याला हा ग्रुपर लागलेला आहे. की कसं असतं बघा, आता काही लोकांना वाटतं की फिशिंग करणं सोपं आहे, म्हणजे चांग हे आहे, चांगलं आहे, पण खरं तर बघायला गेलेत ना तर तुम्ही स्वतः आल्यानंतर तुम्हाला ते समजेल की फिशिंगचं कसं असतं ते. भरपूर टाईम तुम्हाला थांबावा लागतो, वेट करावा लागतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला काहीतरी लागतो. आता आपण ही नवीन एक्सप्लोर जागा करत आहोत आणि आता पहिला ग्रुपवर लागला तेव्हा थोडी मनाला शांती वाटले. तर आता अजून नवीन काहीतरी लागेलच आपल्याला, तोपर्यंत आपण वाट बघूया. तर आपल्याला पूर्ण दिवस काढावा लागतो या फिशिंगसाठी. तर चला आता पुढे आपण बघूया काय लागतोय काय नाही. मस्त मोठा मासा लागला आहे. तुम्ही पण नक्की या फिशिंगसाठी ट्राय करा, पण पूर्ण दिवस पाहिजे तुमच्याकडे. तर बघूया आता पुढे. तर मित्रांनो चला आता आपण फिशिंग आपण करून झालेलं आहे आणि खूप असा भन्नाट आपण एक्सप्लोअर केलेला आहे जागा ही. आज थोडंसं बॅड लक आहे कारण आपल्याला एकच ग्रुपवर लागलेला आहे. नेक्स्ट टाईम बघूया आपण अजून. तर चला आपण आणि सगळ्यांनी व्हिडिओ नक्कीच बघा, खूप छान व्हिडिओ आहे. आणि जर नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला कमेंट करा नक्कीच. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये असंच आपण एका व्हिडिओमध्ये भेटूया पुन्हा परत. धन्यवाद.